श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिना हा आता संपणार आहे. फक्त अकरा ते बारा दिवस हा महिना राहिलेला आहे आणि तुम्हाला या महिन्यामध्ये एकदा तरी या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील जी अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे तर ती निघून जाणार आहे आणि आपल्या घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी यामध्ये वाढ होणार आहे. आपले जे काही दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती नष्ट होणार आहे. त्यामुळे या महिन्यात एकदा तरी आपल्याला या झाडांना स्पर्श हा करायचा आहे. आता कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. तर आपल्याला या महिन्यामध्ये काही झाडांच्या पूजा करायच्या आहेत. त्यापैकी पहिलं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा करून दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण या गोष्टी का करायच्या तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ज्या पण सेवा करतो, उपासना करतो, तसेच काही उपाय करतो तर हे कधीही वाया जात नाहीत, तर याचे फळ आपल्याला मिळत असते. तर असे स्वतः श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. या आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला अनेक जन्मापर्यंत याचे फळ मिळत असते, सर्व दुःखे दूर होतात, तसेच पैशाची कमतरता भासत नाही. आवळ्याच्या झाडाला आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त दूध नसेल तर तुम्ही तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये चमचाभर दूध टाका आणि हे दूध टाकलेलं जे पाणी आहे तर ते आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून ओम धात्रे नमहा, ओम धात्रे नमहा तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि या झाडाला आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे भगवान विष्णूंचा विशेष असा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसेच या झाडाची आपल्याला कापूर आणि तुपाच्या दिव्याने आरती करून शेवटी तुम्ही या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही सात प्रदक्षिणा घाला, अकरा घाला, एकवीस घाला किंवा एकशे आठ प्रदक्षिणासुद्धा घालू शकता. आवळ्याच्या झाडाखाली ब्राह्मण, गरीब, गरजू व्यक्तींना अन्नदान केले तर त्याचे सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होते. तसेच स्वतःसुद्धा आवळ्याच्या झाडाखाली भोजन करावे, यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या घरातील जे सदस्य आहेत तर त्यांची प्रगती होत असते. तसेच गरजू व्यक्तींना आपण उबदार कपडे जर दान केले तर धनधान्याची कमी राहत नाही, म्हणजे आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला हे दान करायचं आहे. यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे शमी वृक्षाचं झाड आहे. शमी वनस्पती ही आपल्या जीवनातील सर्व वेदना व त्रास दूर करत असते.
पुराणानुसार श्रीरामांनी सुद्धा या वनस्पतीची पूजा केली होती. तसेच पांडवांनी सुद्धा वनवासात असताना त्यांची शस्त्रे या झाडावरच लपवली होती आणि त्यामुळेच शमीचं जे झाड आहे तर ते अतिशय शक्तिशाली मानलं जातं. शमीच्या झाडाखाली आपल्याला शनिवारी दिवा लावायचा आहे. दिवा ठेवताना तुम्हाला तो थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवा. दिव्यामध्ये तुम्ही तूप घाला किंवा मोहरीचं तेल घाला आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुम्ही जर दररोज शंकरांना शमीची पाने अर्पण केली तर हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. परंतु दररोज शक्य नसेल तर सोमवारी तुम्हाला कोणत्याही एका सोमवारी शमी वृक्षाची पाने ही तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. तसेच एखाद्या चांगल्या कामासाठी जाताना आपण या वनस्पतीच्या जर पाया पडलो, या वनस्पतीचे आपण दर्शन घेतले तर आपल्याला त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. तसेच तुम्ही जर दररोज या झाडाची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व वेदना आणि समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये तसेच वेगवेगळ्या पूजांमध्ये केळीच्या झाडाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर केळीच्या झाडाला सुद्धा पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं, धूप दीपाने ओवाळायचं आणि आपल्याला केळीच्या झाडाला तुम्ही एक पिवळ्या रंगाचा प्रसाद करा आणि पिवळ्या रंगाचा कोणताही प्रसाद करा. तुम्ही शिरा जरी केला आणि त्यामध्ये हळद टाकली तरीसुद्धा असा प्रसाद जो आहे तर तो नैवेद्य म्हणून केळीच्या झाडाला दाखवायचा आहे आणि केळीच्या झाडाला आपली जी काही समस्या आहे तर ती बोलायची आहे आणि यानंतर नमस्कार करायचा आहे. कारण केळीच्या झाडाच्या पूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व दिले जाते. त्यामुळे तुम्ही केळीच्या झाडाची पूजा सुद्धा या महिन्यामध्ये एकदा तरी करायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे उंबराचं झाड आहे. आपल्याला माहीत आहे की दत्तगुरू जे आहेत तर ते ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की गुरुवारच्या दिवशी शक्य असेल तर गुरुवारी, नाही तर कोणत्याही दिवशी एका तांब्यामध्ये पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमच्याभर कच्चं दूध टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि एवढं घेऊन उंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा थोडंसं तांदूळ ठेवा, त्यावरती हा तुपाचा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे पाणी झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे पिवळे तांदूळ. आपले जे तांदूळ आहेत तर ते हळदीने पिवळे करून घ्या आणि पिवळे तांदूळ आणि शक्य असेल तर पिवळी मिठाई हे आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा दत्तात्रेयाय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर त्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. दोन्ही हातांनी उंबराच्या झाडाच्या खोडाला स्पर्श करून तुमची जी काही मनोकामना आहे तर ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि झाडाच्या खोडाजवळची जी माती आहे, मुळाजवळची थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. एका प्लेटमध्ये ही माती ठेवून तिची पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माती तुमच्या ज्या कुंडी असतील किंवा तुमच्या घरासमोर जी झाडे आहेत तर त्या झाडाच्या खोडाच्या तिथे आपल्याला बुडक्यामध्ये ही माती टाकायची आहे. या उपायामुळे सुद्धा दत्तगुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यातील जी काही दोष असतील किंवा जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत, अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हायला मदत होते. आपल्याला माहीत आहे दत्त जयंती ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्येच येत असते, त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी करायची आहे. तुम्ही जर दत्त जयंतीला पूजा केली नसेल तर अजूनही मार्गशीर्ष महिना आहे, तर तुम्ही कधीही या झाडाची पूजाही करू शकता. आता यानंतरचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. आपल्याला माहीत आहे की भगवान शिवांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुमच्या जवळपास जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. शिवांना पांढरी फुले अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे पांढरी फुले अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. म्हणजे अगोदर दिवा लावा, त्यानंतर या बेलाच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सोळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय हा मंत्र प्रदक्षिणा घालताना म्हणावा, तर स्त्रियांनी काय करायचं आहे, नमः शिवाय, फक्त नमः शिवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा, प्रार्थना करा. आणि तुम्हाला ह्या गोष्टी करताना फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भक्ती ठेवून या गोष्टी करायच्या आहेत. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपला शनिदोष दूर व्हावा, आपले पितृदोष दूर व्हावे तर यासाठी पिंपळाच्या झाडाला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धी मिळते. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा करून या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि हे आपल्याला करायचं आहे शनिवारी. कोणत्याही एका शनिवारी तुम्हाला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे अर्पण करायचे आहेत. अगोदर जल अर्पण करा, त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर घाला, यानंतर काळे उडीद आणि किंवा काळे तीळ हे अर्पण करा आणि त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जप करायचा आहे. कारण पिंपळाचे झाड हे विष्णूंचंच एक रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपोआप असते. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यामुळे आपली जी काही पापे असतील तर ती पापे नष्ट होतात.